तयारी यायला आहेत हा गुच्छ मराठी येणार आहे अरे एका प्रश्नाचं उत्तर देऊ दे निवडणुकांच्या दृष्टिकोनातूनच आताची आमची पक्षांतर्गत बैठक होती त्यांना काही कार्यक्रम त्याप्रमाणे मी आलेले बोलतो साहेब ज्या पद्धतीनं राज्यात जातीय समीकरणाने तेढ वाढतोय कसं कारण एका समाजाला दुसरा समाज नाराज होतो मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे मी इतकी वर्ष मी आ, या माझ्या भाषणांमधन मुलाखतीमधन मी सांगत आलो या जातीपातीतनं काही होणार नाही आहे हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मत हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील पण हे त्यांच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्या म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलत आहेत एकमेकांशी आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण कळलं का हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे किती आवडलेलं काही असलं किती आवडता पक्ष असेल नाही तर अजून आवडती व्यक्ती पण असलं जर विष घालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं काय होणार महाराष्ट्राचं आणि मी नेहमी सांगत आलो

सगळं आता होऊन टाकू तुम्ही दौराचा दौरा सुरू आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या विकास असे अनेक मुद्दे जे आहेत जे आताही हायलाईट केले जात या मुद्द्यांवर आगामी निवडणुकीमध्ये मला असं वाटतं मी आता युक्रेन <coughs> आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रचार करेन महाराष्ट्रातलेच प्रश्न येणार अने, अने, हे त्यांचा सोडून मी याचा याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये ते निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं लागत आहेत हे त्यांना जेव्हा कळलंय म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे विधानसभा सांगू राज्याच्या लोकसभा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कसं विधान केलंय की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे लोकसभा